हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण वाक्यातील योग्य अक्षरावर दोन मात्रा देणे, म्हणजे दोन मात्रा देऊया. चला मग सुरू करूया. आजीला आषध दिले. तुम्ही आजीला काय देता? औषध देता. मग तुम्ही काय लिहिलात? आजीला बरोबर आहे. आजीलाच बोलतात ना, मग आजीला बरोबर आहे. मग आषध दिले बोलतात का? औषध दिले बोलताना मग औषध, मग औषध बरोबर दिसतंय. मग इथे आ दिसतंय, मग काय करायला पाहिजे? आवर दोन मात्रा द्यायला पाहिजेत. आता औषध झाले, आजीला औषध दिले. पोलीस दादा डालदार दिसतो. पोलीस दादा बरोबर वाटतो शब्द, दिसतोय बरोबर वाटतंय. मग पोलीस दादा कसा दिसतो? डौलदार दिसतो. मग डौ पाहिजे. डौलदार, लदार बरोबर आहे, डालदार झालं आहे. हां, मग डौ पाहिजे. मग डलाच काहीतरी करायला पाहिजे. मग काय करायला पाहिजे? मग डवर एक काना तर आहेच बाजूला, मग दोन मात्रा द्यायला पाहिजे. देऊया. झालं डौलदार. पोलीस दादा डौलदार दिसतो. झालं की नाही? मी चौथी पास आहे. मी चौथी पास आहे. कितवी? चौथी पास आहे. मग चौ, च मध्ये औ येतो. औ व अच्या एक बाजूला काना आणि दोन मात्रा असतात की नाही? मग चच्या बाजूला एक काना आहे. मग आता औ चौ करण्यासाठी काय करायला पाहिजे? दोन मात्रा द्यायला पाहिजेत. देऊया. दिल्या दोन मात्रा. आता सारभ शाळेत गेला. शाळेत बरोबर आहे, गेला बरोबर आहे. मग काय चुकलं आपलं? काय राहिलं? सारभ. सारभ कोणाचं नाव असतं का? नाही ना. मग सौरभ असतं. मग सौरभ करूया. सौरभ करण्यासाठी काय काय करायला पाहिजे? औ कसा असतो? अच्या बाजूला एक काना आणि दोन मात्रा असतात. मग स, हे स मध्ये औ करायला काय, सौ करायला काय करायला पाहिजे? काना तर पहिलाच आहे. मग आता दोन मात्रा राहिल्या, त्या देऊया आपण.
सौरभ शाळेत गेला. आपलं बरोबर झालं. चारसाला चार कोन असतात. चार शब्द बरोबर वाटतोय, कोन बरोबर वाटतोय, असतात बरोबर वाटतंय. मग चारसाला म्हणजे काय? चारस म्हणजे काय? हां, काय माहिती आहे का आपल्याला? माहीत आहे चौरस. मग चौरस, चौ चवर दोन मात्रा देऊया का? एक काना तर आहेच, देऊया दोन मात्रा. चला मग देऊन बघूया काय होतं ते. आता बघूया, चौरसाला झालं. चौरसाला चार कोन असतात. असतात की नाही? शेती करायला आजारे वापरतात. शेती करायला आजारे वापरतात. काय वापरतात? आजारे. असं बोलू शकता का तुम्ही? आजारे कधी ऐकलात का तुम्ही? हा, नाही ना? मग अवजारे तर ऐकलं असणार, माहिती आहे ना अवजारे लागतात. हा, मग अवजारे, नांगर लागतो, कुदळ लागते, पावडा लागतो, होय की नाही? वेगवेगळे अवजारे लागतात. मग अवजारे, मग अवर अला काना आहे, आ झालं. आता दोन मात्रा देऊन बघूया. बघूया आता, शेती करायला अवजारे वापरतात. घरोघरी शौचालये असतात. घरोघरी काय असतात? शौचालये असतात. काय असतात? शौचालये. मग आपल्याला काय करायला पाहिजे? इथे साचालय झालं, मग काय करायला पाहिजे? ह्या सावर दोन मात्रा द्यायला पाहिजे, बरोबर? शौचालये, घरोघरी शौचालये असतात. झालं की नाही? मला पौराणिक कथा आवडतात. आवडतात हा शब्द तर बरोबर आहे, बरोबर? मला बरोबर आहे. पौराणिक, पौराणिक कथा असं असतं का? तर पौराणिक कथा असतात. पौराणिक म्हणजे फार पूर्वीच्या कथा, होय की नाही? मग त्या देवांच्या वगैरे अशा.
मग पौराणिक कथा, मग पौ राणी क बरोबर आहे. मग पौ करायला पाहिजे. मग पावर किती मात्रा द्यायला पाहिजेत? एक देऊया का? एक देऊया, बघूया. हां, आता काय झालं? पौराणिक झालं. आपल्याला पाहिजे पौ, म्हणजे दोन मात्रा पाहिजेत. दिल्या. आता मला पौराणिक कथा आवडतात. झालं की नाही सुंदर वाक्य? आईने माझे कातूक केले. आईने तुमचे काय केले? तुम्ही चांगला अभ्यास केल्यावर आई तुम्हाला काय करते? शाबासकी देते, म्हणजेच कौतुक करते. आईने माझे कौतुक केले. कौतुक केले लिहायचं होतं, लिहिलात काय तुम्ही? कातूक केले. मग काय विसरलात? दोन मात्रा द्यायला विसरलात. आता कुठे ते दोन मात्रा द्यायला पाहिजेत? कवर, ह्या कवर देऊया का? तू कै होणार. आपल्याला कौ सरळ सरळ समजतंय, पहिल्याच अक्षरावर काहीतरी पाहिजे ते. मग का आहे तिथे दोन मात्रा पाहिजेत कावर. कौतुक झालं. आईने माझे कौतुक केले. आमचे गावचे घर कालारू आहे. आमचे गावचे घर हे तर बरोबर वाटतंय, काहीच चुकीचं वाटत नाही आहे. मग इथे काय पाहिजे? कालारूच्या ऐवजी काय पाहिजे? कौलारू. मग कावर किती मात्रा पाहिजेत? दोन मात्रा. दिल्या दोन मात्रा. मग काय झालं? आमचे गावचे घर कौलारू आहे. आमचे गावचे घर कौलारू आहे सांगता की नाही तुम्ही कोणाला पण? मग तसंच झालं बरोबर. हा जरा इथे शब्द चुकला होता, स होता इथे, श पाहिजे होता शहामुरातला. इथे मी आता व्यवस्थित करून लिहिलं आहे. चला मग भेटूया, बाय.